पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील रेमंड कॉटन इंडस्ट्रीज या नामांकित कंपनीचा लाखो रुपयांचा घरफाळा थकीत होता. तळंदगे ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप पोळ हे घरफाळा जमा होण्यासाठी पाठपुरावा करत होते. अखेर रेमंड कंपनीनं औद्योगिक विकास महामंडळाकडे चौसष्ट लाख रुपये जमा केले. त्यातील निम्मे म्हणजे बत्तीस लाख रुपये तळंदगे ग्रामपंचायतीला मिळणार आहेत. त्यामुळे गावातील प्रलंबित विकास कामांना वेग येणार आहे. अठरा वर्षांनंतर रेमंड कंपनीकडून घरफाळा वसूल झाल्यानं ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी आनंद उत्सव साजरा केला. कागल हातकणंगले पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत अनेक नामांकित कंपन्या आहेत. या कंपन्यांचा घरफाळा औद्योगिक विकास महामंडळ आणि संबंधित ग्रामपंचायत असा विभागून देणं बंधनकारक आहे. तळंदगे ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेली रेमंड कॉटन इंडस्ट्री ही कंपनी गेल्या अनेक वर्षांपासून घरफाळा देत नव्हती. दोन वर्षांपूर्वी लोकनियुक्त सरपंच म्हणून संदीप पोळ या उच्चशिक्षित तरुणाची निवड झाली. त्यांनी गावात अनेक सकारात्मक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. रेमंड इंडस्ट्रीज ही कंपनी तळंदगे ग्रामपंचायत हद्दीत असून त्यांच्याकडून घरफाळा थकीत आहे हे कळल्यानंतर सरपंच पोळ यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. अखेर रेमंड कंपनीनं गेल्या दोन वर्षाचा घरफाळा म्हणून चौसष्ट लाख रुपये जमा केले. त्यातील निम्मी रक्कम तळंदगे ग्रामपंचायत प्रशासनाला मिळणार आहे. त्यातून गावातील विकास कामांना वेग येणार आहे. दरम्यान तळंदगे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी चक्क गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा केला.